खोटं बोलायचं नाही, खरं काय सांगतो ते ऐका. राजकारणाचे मूलभूत नियम. राजकारणात यशस्वी व्हायचंय, मग हे बेसिक रूल्स ऑफ politics लक्षात ठेवलेच पाहिजे. एक, लोकांचा उपयोग करा. तुमच्या इच्छेनुसार लोकांना काम करून घेण्याची तुमची कुवत पाहिजे. राजकारण म्हणजे एकट्याचा खेळ नाही. यशस्वी नेते लोकांना त्यांच्या ध्येयासाठी काम करायला शिकवतात. डेलिगेट करा, मोटिवेट करा आणि तुमचे मिशन त्यांचे मिशन बनवा. दोन, लोकांना तुमच्यावर अवलंबून ठेवा. खरी निष्ठा हवी असेल तर स्वतःला अपरिहार्य बनवा. त्यांचे प्रश्न सोडवा, त्यांच्या गरजा पूर्ण करा, जेणेकरून ते पुन्हा पुन्हा तुमच्याकडे येतील. डिपेंडन्सी म्हणजेच सत्ता, हा रूल लक्षात ठेवा. तीन, प्रतिष्ठा आणि आदर कमवा. राजकारणात तुमचे नाव म्हणजेच तुमची ओळख. सतत चांगले काम करा, लोकांचा विश्वास जिंका. रेप्युटेशन आणि रिस्पेक्ट हेच तुमचे खरे शस्त्र पाहिजे. चार, प्रभावशाली व्यक्तींशी संबंध ठेवा. नेहमी ताकदवान आणि प्रभावशाली लोकांच्या संपर्कात राहा. Power attract power. तुमचं नेटवर्क हेच तुमचं खरे शस्त्र आहे. संपर्कामुळे तुमची प्रतिमा मजबूत होते. पाच, अपूर्व आणि अनपेक्षित बना. नेहमीच अंदाज येणं म्हणजेच कमकुवतपणा. तुमचा पुढचा पाऊल कोणालाही कळू देऊ नका. अनप्रेडिक्टेबल राहा. लोक तुम्हाला गृहीत धरू शकत नाहीत. सहा, कोणाशीही जास्त जवळीक ठेवू नका. सगळ्यांशी मैत्रीपूर्ण राहा, पण कोणाशीही खूप जवळीक ठेवू नका. Too much familiarity brings disrespect. हे नियम पाळा आणि राजकारणात तुमचं नाव गाजवा. शेअर करा, टॅग करा आणि तुमच्या ग्रुपमध्ये सर्क्युलेट करा. Let's build the next generation of political leaders.